कुणाचीही दादागिरी खपवून घेतली जाणार नाही. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये कुणालाही माफ केलं जाणार नाही. जे दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, मग ते कुणीही असोत, अशा शब्दामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री या नात्याने marathwada तील नव्हे तर महाराष्ट्रातील सरपंचांना, समाजाला एक आश्वस्त केलेलं आहे. आता जे व्यासपीठ होतं ते सुरेश धस यांनी उभारले. अर्थात शासनाचं ते व्यासपीठ, सिंचन खात्याचं व्यासपीठ, म्हणजे आष्टीमध्ये जो कार्यक्रम झाला, कुंठे आष्टी उपसा सिंचन योजना क्रमांक तीन अंतर्गत येणाऱ्या शिंपोरा ते खुंटेफळ पाईपलाईन कामाची पाहणी आणि बोगदा कामाचा शुभारंभ या कार्यक्रमाच्या प्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलत होते. हे बाहुबली आहेत, देवेंद्र फडणवीस हे बाहुबली आहेत असं सुरेश धस यांनी त्यांना त्या कार्यक्रमामध्ये म्हटलं. आणि मग पंकजा मुंडे यांनी मला beed जिल्ह्यातली जनता ही शिवगामी म्हणते अशा शब्दात त्या व्यक्त झाल्या आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मी त्या अर्थाने ममत्व भावाने पाहते असं देखील सांगितलं. या व्यासपीठावर बजरंग सोनवणे होते खासदार, संदीप क्षीरसागर होते आमदार, प्रकाश सोळंके होते आमदार. हे नावं यासाठी घेतले पाहिजेत कारण की यांनी सुरेश धस या चार जणांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. आणि मग या व्यासपीठावर धनंजय मुंडे उपस्थित नव्हते. त्यांच्या डोळ्यांचं काल ऑपरेशन झालेलं आहे रात्री, त्यामुळे ते येऊ शकले नाहीत असं सुरेश धस यांनी त्यांच्या वतीने सांगून टाकलेलं आहे. एकूण काय तर या कार्यक्रमामध्ये या व्यासपीठावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमका काय संदेश दिलेला आहे? beed जिल्ह्यातील राजकारण संतोष देशमुख यांच्या घटनेच्या निमित्ताने कुठल्या पातळीवर जाऊन पोहोचलेला आहे आणि नेमकं संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला आणि महाराष्ट्रातल्या जनसामान्य जनतेला कशा अर्थाने न्याय मिळवून दिला जाणार आहे याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, गेले अठ्ठावन्न दिवस म्हणजे अतिशय वेदना ठसठसत आहेत. ज्या प्रकारे क्रूर हत्या झाली आदर्श सरपंच संतोष देशमुख यांची, त्यामुळे या भळभळत्या जखमेवर आपण काय केलं पाहिजे, काय उपचार केला पाहिजे, हे मोठं आव्हान देवेंद्र फडणवीस यांच्या समोर मुख्यमंत्री म्हणून आहे. आता मराठा विरुद्ध वंजारी, मराठा विरुद्ध ओबीसी हे जे वातावरण आहे ते marathwada मध्ये जास्त आहे आणि याला खत पाणी जर कोणी घालत असेल तर ते इलेक्ट्रॉनिक मीडिया घालतोय त्यांचा टी आर पी वाढवण्यासाठी, असं देखील देवेंद्र फडणवीस काल रात्री लोकसत्ता दैनिकाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात मुलाखती प्रसंगी बोललेले आहेत. आणि मग ते आज marathwada त जेव्हा आले तर ते याविषयी काय बोलणार याची उत्सुकता होती. मग ते बोलले, ते असं म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य स्थापन केलेलं त्याच्यामध्ये अठरा पगड जाती, सर्वांना समान न्याय आणि एक दिलाने सगळ्यांनी राहायचं, त्या त्याची जाणीव ठेवून आपण नवीन beed जिल्हा घडवला पाहिजे. आणि मग मला काही सरपंच येऊन भेटले, त्यांनी मागणी केली, मी त्यांना तेच सांगितलं, म्हणून सलोखा हा अतिशय आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलं. आता बाहुबली देवेंद्र फडणवीस ठरलेले आहेत, सगळ्या अर्थाने बाहुबली ठरलेले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला फक्त एकोणतीस टक्के मतदान झालं होतं, एकूण जे marathwada मध्ये मतदान झालं होतं. विधानसभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी चमत्कार घडवून आणला, म्हणजे आमच्यासह सगळे विश्लेषक तोंडावर पडले. म्हणजे गृहमंत्री केंद्रातले amitshah किंवा राज्यातले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आंदोलन जे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला जे चालू होतं त्याचा कशा प्रकारे बंदोबस्त करायचा राजकीय अर्थाने, म्हणून त्यांनी बरेच डावपेच आखले होते आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ते यशस्वी केले देखील. आणि हे जे दुर्दैवी प्रकरण घडलं हत्येचं, त्यावेळेला मनोज जरांगे पाटील हे मस्साजोगला गेले आणि स्वाभाविक होतं, मस्साजोगचे सगळे गावकरी आशेने बघत होते की इतक्या क्रूर पद्धतीने अमानुषपणे जी हत्या झालेली आहे, अशा वेळेला आपल्याला कुणीतरी सावरलं पाहिजे. आणि मग ते सावरण्यासाठी मनोज जरांगे पाटील तिथं उपस्थित राहिले होते. मग ते अंत्यसंस्कार त्यांनी त्या शवावर करून घेतले, गावकऱ्यांची समजूत काढली आणि पोलिसांची देखील त्यांनी त्यावेळेला चर्चा केली. मग नंतर जसे दिवस गेले पुढे काय परिस्थिती झाली होती वगैरे ती पुन्हा येथे सांगण्याची गरज नाही. सुरेश धस यांनी ज्या पद्धतीने हे सगळं प्रकरण हाताळण्याचा निश्चय केला, निर्धार केला आणि अतिशय पोटतीडकीने, म्हणजे अंतर्मनापासून त्यांनी हेलावणाऱ्या शब्दामध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येचं कथन सभागृहामध्ये केलं. आणि मग ते नुसतं केलं नाही किंवा नुसतं राजकीय आता मतलब साधायचा आहे म्हणून त्यांनी ते केलं नाही. त्यांनी असं सांगितलं की ज्या पद्धतीने मारलेलं आहे ती पद्धत माणुसकीला शोभणारी नाहीये, एक तर मारायलाच नाही पाहिजे. मग हे सगळं त्यांनी जे म्हटलं, मग सुरेश धस यांचा बोलवता धनी म्हणून devendrafadanvis यांचं नाव घेतलं गेलं, म्हणजे अजूनही ते घेतलं जात आहे. आता मग मराठा समाजाच्या ज्या भावना आहेत, ज्या संवेदना आहेत, जो उद्रेक पसरू शकतो तो maharashtraभर पसरू शकतो. आणि मग ती असंतोषाची आग बुजवायची कशी हा मोठा प्रश्न निर्माण होईल. त्यामुळं आपल्या पक्षातील एक आमदार हा प्रश्न जर धसास लावू शकतोय तर त्याला तेवढी मोकळीक दिली पाहिजे, म्हणून सुरेश धस यांना तसं स्वातंत्र्य दिलं गेलं असं बोललं जातं. आणि सभागृहामध्ये स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी सुरेश धस तुमचा प्रत्येक प्रश्न, प्रत्येक मागणी या संदर्भातली आम्ही धसास लावू आणि मारेकऱ्यांना फासावर लटकवू, यासाठी S I T, C I D, न्यायालयीन चौकशी या सगळ्या चौकशी लावू, पाळंमुळं खणून काढू असा त्यांनी निर्धार केला. स्वर्गीय संतोष देशमुख यांचं कुटुंब म्हणजे वैभवी असेल, तिचा भाऊ असेल, धनंजय देशमुख असतील किंवा संतोष देशमुख यांची सुविज्ञ पत्नी असेल, या सर्वांना देवेंद्र फडणवीस यांनी mumbai ला बोलावून घेतलं होतं, त्यांच्याशी व्यवस्थित चर्चा केली. आज ते marathwada मध्ये आले आणि पुन्हा एकदा त्यांनी जाहीरपणे आश्वस्त केलेलं आहे. आता हे सगळं जे व्यासपीठ आहे, हे व्यासपीठ आलं होतं सिंचन योजनेच्या संदर्भात. मग सुरेश धस यांनी मला काही तुम्ही मंत्रीपद देऊ नका, मला दुसरं कुठलं पद देऊ नका, मला मात्र आपलं दोन तीन टीएमसी पाणी आम्हाला द्या इकडं, अशा पद्धतीने त्यांनी ते वक्तव्य केलं. आणि मग सुरेश धस एकदा मागे लागले की ते काही सोडत नाही असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. आणि सुरेश धस म्हणजे भगीरथ आहे असा शब्द त्यांनी वापरला. आणि त्यापूर्वी सुरेश धस यांनी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे बाहुबली आहेत देवेंद्र फडणवीस असं आवर्जून सांगितलं होतं. आणि मग त्याला त्या आपल्या आपल्याला जी उपमा दिलेली आहे त्याला शोभेल असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं. आता या व्यासपीठापुरतं जर बोलायचं तर याला एक राजकीय किनार होती आणि ती जी त्याला काळी किनार म्हटलं तरी चालेल, एक अनुपस्थिती ती होती, ती म्हणजे धनंजय मुंडे यांची.
धनंजय मुंडे एकतर मस्साजोगलाही गेले नाही, ते मीडियावर आग ओकतात आहे, माझ्या विरुद्ध मीडिया ट्रायल होतीये, राजकारण्यांवर आग ओकतात आहे, मला लक्ष केलं जात आहे वगैरे. म्हणजे त्यांच्या स्वतःच्या पक्षातले आहेत प्रकाश सोळंके, ते देखील म्हणतात की धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे, कारण वाल्मिक कराड आणि त्यांचा असलेला संबंध. आणि आम्ही त्यांना सांगत होतो की तुम्ही धनुभाऊ यांच्यापासून जपून राहा, पण तुम्ही त्यावेळेला ऐकलं नाही, आता त्याची शिक्षा तुम्हाला भोगावी लागणार, परंतु ते ऐकत नाही. आता बजरंग सोनवणे असतील, संदीप क्षीरसागर असतील, हे तर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत खासदार आमदार, ते तर ते बोलणार. मग लोकप्रतिनिधी म्हणून आणि शासकीय कार्यक्रम असल्यामुळे सगळ्या सत्ताधारी आणि विरोधक सगळे एकत्र होते. धनंजय मुंडे मात्र नव्हते. सुरेश धस यांनी सांगितलेलं की त्यांचं डोळ्यांचं ऑपरेशन झालं, त्याच्यामुळे ते येऊ शकलेले नाही. हे सगळं झालं. आता पंकजा मुंडे येणार की नाही याच्यावर बोललं जात होतं. पंकजा मुंडे ह्या थेट देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर हेलिकॉप्टरने आल्या आणि त्यांनी मस्तपैकी एक भाषण ठोकलं. त्यांनी सुरेश धस अण्णा अण्णा करत त्यांनी प्रत्येक गोष्ट जी मनातला जो त्यांच्या मनातला जो सल आहे तो जरा वेगळ्या शैलीतून त्यांनी व्यक्त केला. मग अण्णा तुम्ही कसं मला साडी आणि निमंत्रण देऊन मुलाच्या लग्नाला बोलवलं होतं, आता दुसऱ्याही मुलाच्या लग्नाला बोलवा, मी नक्की येईल. आणि हा तर शासकीय कार्यक्रम आहे, हा beed जिल्ह्यातल्या जनतेसाठीचा कार्यक्रम आहे आणि मी मंत्री आहे आणि मी प्रतिनिधी आहे आणि मला जर बोलवलं नसतं तरी मी आले असते वगैरे वगैरे असं ते बोललेलं आहे. ते बोलत असताना त्यांनी बाहुबली चित्रपटातलं एक डायलॉग मार, म्हणजे आता त्यांनी उल्लेख केला सुरेश धस जसं तुम्ही म्हणताय, म्हणजे सिनेमातले डायलॉग तुम्ही म्हणत असता, म्हणजे मेरे पास देवेंद्र फडणवीस है वगैरे असं ते म्हटलेले. मग आता पंकजा मुंडे यांनी काय केलं, सुरेश धस जे बोल बोललेले आहेत आतापर्यंत की मी पंकजा मुंडे यांचं अभिनंदन करणार नाही, कारण की विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी अपक्ष उमेदवाराची शिट्टी वाजवली होती वगैरे वगैरे, ते सगळ्यांना माहिती आहे. मग पंकजा मुंडे यांनी असं म्हटलं की मी beed जिल्ह्यातली जनता मला शिवगामी म्हणते आणि त्या दृष्टीने मी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आता ममत्व भावाने बघते आणि मेरा वचन ही मेरा शासन है असं त्यांनी ते आवर्जून सांगितलेलं आहे. आणि मग ज्या वेळेला marathwada त beed जिल्ह्यात पाच आमदार निवडून येतात त्यावेळेला मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस बसतात, हा एक चांगला योगायोग आहे, हे त्यांनी ते सगळं सांगितलं. आता मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री आहे वगैरे वगैरे असं बोलल्याचं ते धाडस करतील का आता? अजिबात करणार नाही, कारण मागच्या वेळेला त्यांना तो अनुभव आलेला आहे.
मग आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे आता marathwada मध्ये हे एक आश्वस्त स्वतः मुख्यमंत्री येऊन गेलेले आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे. मग आता ही कुठेतरी वंजारी विरुद्ध मराठा अशी ती धग कमी झाली पाहिजे, मग ती सगळीकडून काळजी घेतली गेली पाहिजे. आता महंत नामदेव शास्त्री हे काय बोलले, मग ते धनंजय कसा अर्जुन आहे, मग मी कशी कृष्णाची भूमिका केली, बरं त्यांनी ते एवढं मोठेपण स्वतःकडे घेतलं आणि पुन्हा मारेकऱ्यांचं समर्थन केलं, त्याच्यामुळं काय घडलं, वैभवी देशमुख या चिमुकलीने त्यांना धर्म शिकवला की मा माझे वडील धर्म जात न मानता गावाचे सरपंच म्हणून राहायचे, दलित सुरक्षा रक्षकाला मारहाण झाली म्हणून ते तिथं धावले आणि त्यांना काय भोगावं लागलं, म्हणजे त्यांची तीन हाडं आमच्या हातात आली, आम्हाला अंत्यसंस्कार सुद्धा करता आलेले नाही, मग समर्थन तुम्ही कशाचं करताय असं तिने विचारलेलं आहे. म्हणजे ही जी जखम आहे वैभवीच्या तोंडातून जी व्यक्त झालेली ती समस्त maharashtra ची, maharashtra तल्या जनतेची. मग त्यामुळं आता आपण कशा प्रकारे आपला राजधर्म पाळला पाहिजे हे devendrafadanvis यांनी ठरवलं पाहिजे आणि त्यांनी ते ठरवलेलं आहे. त्यांनी विधानसभेमध्ये ते सांगितलेलं आहे. आज त्यांनी beed जिल्ह्याच्या व्यासपीठावर देखील आता जाहीरपणे सांगितलेलं आहे. आणि आपण सगळ्यांनी त्या दृष्टीने आशा केली पाहिजे की हे कुठंतरी आता हे जे दुष्टचक्र जे आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. बरं, आता devendrafadanvis हे अतिशय समर्थपणे सगळं करत आहेत वगैरे, पण थोडीशी त्यांच्यावर पण काही जबाबदारी आहे, ते देखील काही जबाबदार आहेत. म्हणजे ज्या वेळेला मराठा आरक्षणाचा मुद्दा, मनोज जरांगे यांचं आंदोलन, त्याच काळामध्ये ओबीसी आमच्या डीएनए मध्ये आहे वगैरे असं म्हणणं, आणि मग ओबीसी मतांची काळजी घ्यायची, मग कसं करायचंय, मग मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन कसं मोडीत काढायचंय, सोशल मीडिया ब्रिगेड कशी उभी करायची, आपल्या पक्षातले लोक कसे उभे करायचे, आंदोलकांमध्ये कशी फूट पाडायची, सगळे आडाखे बांधले. मग आता निवडणुकीमध्ये राजकारणामध्ये सगळं क्षम्य असतं म्हणून ते मानलं गेलं, परंतु आता ते चालणार नाही. आता तुम्ही सत्तेवर बसलेला, सर्व समाज सर्व व्यक्तींना समान न्याय द्यायचा आहे, म्हणजे कुणाबद्दलही ममत्व भाव बाळगायचा नाही. मग आता पालकमंत्री म्हणून ajitpawar हे कार्यक्रमाला का उपस्थित नाहीयेत, तुम्ही का उपस्थित नव्हता, हे असं मुख्यमंत्री म्हणून devendrafadanvis यांना विचारण्याचा अधिकार आहे. धनंजय मुंडे आता जसं सुरेश धस यांना कळालं की त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन होतं, तसं मुख्यमंत्र्यांना देखील ते कळवलं पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी धनंजय मुंडे यांना विचारलं पाहिजे की आपण महायुतीतले घटक आहात, इतकंच नाही मंत्रिमंडळातले एक जबाबदार सदस्य आहात आणि एवढा मोठा कार्यक्रम होतोय त्याच्यामुळे तुम्ही आलं पाहिजेत असं त्यांनी विचारायला पाहिजे. मग ते बाहुबली पद जे आहे ते सगळ्या अर्थाने ते वापरावं लागणार.
आणि आपण ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा दाखला देतोय, हे देतोय, आपण सगळ्या राजकारण्यांनी देखील आत्मपरीक्षण केलं पाहिजे. उगीच त्या त्या जातीच्या मागण्या करणाऱ्यांना दोष देणं किंवा मीडिया ट्रायल चालू आहे मीडियाला दोष देण्यापेक्षा या सगळ्या राजकारण्यांनी स्वतःच्या अंतरंगामध्ये देखील डोकून पाहायला पाहिजे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.